आपण देवघरात जी तीन पानं वापरतो ती आपल्या आरोग्यासाठी इतकी उत्तम आहेत हे आपल्याला माहीतच नसतो, कारण का आपण ती देवाला पण वाहतो, आपल्या शरीरातला जो देव आहे त्याला ती व्हायला आपण विसरायला लागतो. तर अशा वेळेस आपण जाणून घेऊयात की ह्या पानांचा आपण कसा उपयोग करू शकतो. तर तुळस जी असते ही अगदी प्रूव्हन आहे, अँटी कॅन्सरस म्हणून काम करत असते. त्याचबरोबर कुठलाही जुना खोकला असू दे त्यासाठीवर पण ती काम करते. म्हणजे लहान मुलांमध्ये जेव्हा आपल्याला दिसतं की त्यांना वरचेवर सर्दी खोकला होतोय तेव्हा जरूर त्यांना तुळशीचा काढा करून द्या. त्याच्यामध्ये थोडंसं तुम्ही मिरं आणि आलं घालून त्यांना तो काढा तुम्ही तयार करून देऊ शकता. त्याचप्रमाणे बेलाची जी पानं असतात ती अतिशय उत्तम आहेत, डायबिटीजसाठी ती उत्तम काम करतात. त्याचप्रमाणे आपल्या शरीरात ब्लड प्रेशर कंट्रोल करण्यासाठी सुद्धा ती काम करत असतात. ब्लडमधलं रक्ताचं प्रमाण कमी होण्यासाठी बेलपान काम करत असतात. तर ह्याचा काढा करून तुम्ही नक्की घेऊ शकता. त्याचप्रमाणे दुर्वा ज्या आहेत ह्या गणपतीला खूप प्रिय असतात, पण ह्या दुर्वा आपल्यासाठी इतक्या सुंदर काम करतात. म्हणजे कुठलंही स्किन इन्फेक्शन असू दे, एक्झिमा असू दे, सोरायसिस असू दे, त्याच्या पॅचेसवर तुम्ही ह्या दुर्वांचा एक लेप तयार करू शकता. त्याच्यामध्ये म्हणजे कसं करायचं, हे वाटून घ्यायच्या थोड्याशा, त्याच्यात पाणी घालायचं, हळद घालायचं आणि तो लेप जो आहे तो जिथे तुम्हाला इन्फेक्शन आहे तिथे लावू शकता. त्याचप्रमाणे अंगाला जर वरचेवर खाज येत असेल तर त्यावर सुद्धा दुर्वा काम करत असतात. त्याचप्रमाणे दुर्वा तुम्ही रात्री झोपताना तुमच्या जर उशीखाली ठेवल्यात तर तुम्हाला जे स्वप्न पडण्याचं प्रमाण आहे ते सुद्धा तुमचं नक्की कमी होईल. देवाला प्रिय असणाऱ्या ह्या तीन पानांचा तुमचं आरोग्य उत्तम ठेवण्यासाठी तुम्ही सुद्धा रेग्युलर वापर करा.